अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बघा आणि बघा आज मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे आणि हा व्हिडिओ बघा उद्या शनिवार पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आहे आणि ही संकष्टी चतुर्थी दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वार शनिवारच्या दिवशी आलेली आहे. आणि बघा ही संकष्टी चतुर्थी जी आहे ना तिथे प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्ट चतुर्थी. परंतु बघा उद्या जी आहे ती संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि तर बघा पितृपक्षातील ही चतुर्थी असणार आहे. यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या आशीर्वादासोबतच आपल्या पितरांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. संकष्टीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असा होतो. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणेशाची आपल्याला मनोभावे पूजा करायची असते. या दिवशी बघा भगवान शिवाचे पुत्र आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि खास मानला जातो. बघा या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेली शुभ कार्यसुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशप्राप्तीसाठी उपवास करत असतात. तसेच हा जो दिवस आहे हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना यश मिळण्यासाठी अनेक प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मुलांसाठी एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने या दिवशी व्रत नाही केले तरीसुद्धा चालेल, पण मुलांसाठी हा हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल, मुलांच्या जीवनातील सर्व दुःखे, संकटे, अडचणी, विघ्न नष्ट होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गम गणपती लिहायला विसरू नका. बघा गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. श्री गणेशाला बघा चौदा विद्या अवगत होत्या. श्री गणेश बघा खूप मोठे ज्ञानी होते. त्यांच्याजवळ जे असते तेच तो दुसऱ्यांना देऊ शकतो.
बघा, गणपती बाप्पा हा स्वतः ज्ञानी बुद्धिमान असल्यामुळे ते ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. गणपती बाप्पांना बुद्धिदाता म्हणजेच बुद्धी देणारा देवता असे सुद्धा म्हटले जाते आणि म्हणून हा उपाय बघा प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी देखील करू शकता. तुमची मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तुम्हाला तो करता येणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तर एक तरी मूल हे असतंच आणि प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांना हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी त्यांनी ऐकाव्या, तसेच मुलांनी खूप अभ्यास करावा, मुलांची खूप प्रगती व्हावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं, प्रत्येकाची इच्छा असते आणि यासाठी आई वडील मुलांच्या प्रगतीसाठी भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात आणि मुलंसुद्धा प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न करूनही मुलांना यश मिळत नाही, मुलांना हवी तशी प्रगती होत नाही, मुलांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, त्यांच्या नोकरीमध्ये अडथळे येत असतात, तसेच मनासारखा जोडीदार मिळत नाही. त्याचबरोबर मुलांना बघा सतत नजर दोष लागत असतो, यामुळे मुलं आजारी पडणे, त्याचबरोबर जी लहान मुलं असतात तर ते सतत हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत. जे शाळेत जाणारी मुलं असतात तर त्यांना अभ्यास जो आहे तो करावासा वाटत नाही. कधी कधी अशी मुलं असतात की ती खूप अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांना परीक्षेला बसल्यानंतर काही सुद्धा आठवत नाही. किंवा काही मुलं अशी देखील असतात की काही कालांतरापूर्वी फू खूप हुशार होती परंतु आता त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी प्रत्येक आईने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचाच आहे. हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे तुमची घरातली सर्व कामे आटोपून तुम्ही रात्री झोपण्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे ना तो उपाय तुम्हाला करायचा आहे. किंवा तुम्ही अगदी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. ह्या उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एकशे आठ अखंड हिरवे मूग. या ठिकाणी तुम्हाला मुगाची डाळ घ्यायची नाहीये, हे ठिकाणी तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. आणि मूग घेताना तुम्हाला ते अखंडच घ्यावेत, तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले मूग घ्यायचे नाहीयेत. तर बघा एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ना ते तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा देखील लागणार आहे. सर्वप्रथम देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत, एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसायचं आहे आणि तुम्हाला बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर हिरव्या रंगाचा जो कपडा तुम्हाला घेतलेला होता तो तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला वाटीमध्ये एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर बघा एक हिरवा मूग तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः असं म्हणायचं आहे.
त्यानंतर बघा तुम्हाला तुमच्या मुलांची इच्छा व्यक्त करायची आहे आणि तो हिरव्या मुगाचा दाणा जो आहे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. असे तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा तुमची इच्छा व्यक्त करून तुम्हाला एकशे आठ हिरव्या मु-, अख्खे मुगाचे दाणे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला त्याला एक गाठ मारायची आहे, म्हणजे त्याची तुम्हाला पोटली बनवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे की तुम्हाला ही जी पोटली आहे ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला तीन वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा सुद्धा करू शकता. बघा जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर ते तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. आणि बघा ज्या मुलांना बघा लिहिता वाचता येत असेल तर त्यांना वाचायला लावलं तरी सुद्धा चालेल. अगदी हे तुम्ही मुलांकडून जरी करून घेतलं तरी सुद्धा चालेल, ते खूप प्रभावी होईल. त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला बाप्पांसमोर काही वेळासाठी ठेवायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या मुलांच्या उशीखाली किंवा जिथे तुमच्या मुलांच्या काही वस्तू असतात, पुस्तकं असतील किंवा ड्रेस असतील, स्कूल बॅग असतील, त्या ठिकाणी ही जी पोटली आहे तुम्हाला ती ठेवायची आहे. फक्त ही पोटली ठेवताना तुम्हाला तुमच्या मुलांची वस्तू जी आहे ती चामड्याची नसली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. चामड्याची वस्तू सोडून कोणत्याही वस्तूपाशी तुम्ही ही पोटली जी आहे ती ठेवू शकता. आणि बघा तुमची जर मुलं तुमच्या जवळ राहत नसतील तर मग तुम्ही तुमची मुलं जेव्हा कधी तुमच्याकडे येत असतील त्यावेळेस तुम्ही जी ही पोटली आहे ना ती पोटली तुम्ही त्यांना देऊ शकता. बघा ही जी वस्तू आहे, ही जी पोटली आहे तर मग तुम्ही काय करू शकता की तुमच्या मुलांची कुठली ना कुठली एखादी वस्तू घरामध्ये असेलच, त्या वस्तूजवळ ही जी पोटली आहे ना ती पोटली तुम्हाला रात्रभर तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून ही पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षता ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत, दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये लाडू किंवा मोदक तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर ही जी पोटली आहे ती पोटली तुम्हाला बाप्पांच्या चरणाशी अर्पण करून तुमच्या मुलांची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या भाद्रपद महिन्यातील संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमची दोन मुले असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. दोन मुलांसाठी तुम्हाला एकच हिरवे मूग जे आहे तर ते वापरता येणार नाहीत. वेगवेगळे एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि दोन वेगवेगळे हिरवे कापड घ्यायचे आहेत. तर ते कापड तुम्हाला घेऊन दोन वेगळ्या पोटल्या बनवायच्या आहेत. हा उपाय केल्याने आपल्या मुलांना गणेशांकडून वरदान मिळते आणि त्याचा लवकरात लवकर शुभ परिणाम जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये दिसून येतो.
गणपती बाप्पांना बघा हिरवा रंग अतिशय प्रिय आहे आणि त्यामध्ये हिरवे मूग जे आहेत तर ते बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. हा उपाय केल्याने श्री गणेशाची कृपा ही सदैव आपल्या मुलांवरती राहते आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. तसेच मुलांवरती कुठलंही संकट, विघ्न, अडचणी जे आहेत तर ते येत नाहीत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.